ऐतिहासिक नगरीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन येथे श्रीहरी इलेक्ट्रॉनिक्स दुकान चोरट्यांनी फोडली, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत चोरीच्या घटनात वाढ होत चालली आहे. पैठण तालुक्यातील बिडकीन शहरातील एस बी शाळेसमोर तीन जानेवारी मध्यरात्री दोन ते अडीच दरम्यान श्रीहरी इलेक्ट्रॉनिक्स दुकानामध्ये दोन चोरट्यांनी दुकानाच्या पाठीमागून पत्रे उचकून दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू लांबवल्या आहेत. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दुकानदार श्रीहरी गोरखनाथ टेके यांनी दिलेल्या माहितीनुसार दुकानातील home theatre, amplifier, drill machine, speaker box, remote, lighting, अंदाजे किंमत अठरा ते वीस हजार रुपये आणि नगदी तीन हजार रुपये असा एकूण वीस ते बावीस हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी घेऊन पसार झाले आहे. बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक माने यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलाय, परंतु अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये, असे दुकानदार श्रीहरी टेके यांचं म्हणणं आहे. मागील दोन ते तीन महिन्यात बिडकीन पोलीस ठाणे हद्दीतील लोहगाव, चितेगाव, बिडकीन यासह परिसरात चोरीच्या घटनेत वाढ झाली असून बारा ते पंधरा ठिकाणी चोरी झाल्याचं कळत आहे. तसेच बिडकीन शहरासह परिसरात दुचाकी, मोबाईल चोरी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मागील एक महिन्यांपासून बिडकीन शहरात कोयता हल्ला, बॅनरवरून एकाचा पाय फ्रॅक्चर केला, फळ विक्रेत्याला मारहाण, एका चहाच्या हॉटेल चालकाला फिल्मी स्टाईल मारहाण करून चाकू गळ्याला लावणे आणि तृतीयपंथीयवर चाकू हल्ला यासारख्या बऱ्याच घटना घडत असून गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये. पैठण बिडकीन मार्गावर चोवीस तास वाहतूक सुरू असते, मात्र या चोरट्यांनी एवढे धाडस दाखवल्याने नुकत्याच असलेल्या नवीन पोलीस अधिकारी यांना चोरट्यांनी सलामी दिली आहे की काय, असं नागरिकांमध्ये चर्चा होतीये.
Snow Music Studio.